नमस्कार मित्रांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात Junnar onion export YouTube channel. Junnar शहरात येथे नगर परिषदचे निवडणुकीचे पार्श्वभूमीवर एक मोठा आणि धक्कादायक घोळ उघड झालेला आहे. मतदार याद्यांमध्ये झालेला हा प्रकार केवळ प्रशासनातील निष्काळजीपणा नाही, तर निवडणुकीचे पारदर्शकतेवरचा मोठा प्रश्नचिन्ह उभा करतोय. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक दहा साठी मतदारदातांची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यावेळी एकूण दोन हजार पाचशे सात मतदारांची नोंद या यादीत दिसत होती आणि ही यादी सोशल मीडियावरही प्रसारित झाली. याच्याबरोबर प्रभाग क्रमांक पाच, दहा आणि तीन यांचे याद्यांचे प्रिंट सुद्धा लोकांना आणि उमेदवारांना विकण्यात आले. पण नेमकं धक्का बसला तो पुढच्या दिवशी एक नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत या लिंकवर दोन हजार पाचशे सात मतदार दिसत होते. मात्र दुपारी बारा ते एकच्या दरम्यान या मतदारांची संख्या अचानक वाढून दोन हजार सातशे त्र्याऐंशी इतकी दाखवली गेली. म्हणजे काही तासातच दोन हजार दोनशे शहात्तर नवीन मतदार अचानक यादीत कसे आले? हा प्रकार तांत्रिक चूक आहे का किंवा कोणीतरी जाणून बुजून केलेला बदल आहे का? या सगळ्यांचा खुलासा उद्या म्हणजे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, याच दरम्यान आणखीन एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. एक उमेदवार क्रमांक तीन मध्ये राहत राहतो, त्यांचे आईचं नाव प्रभाग क्रमांक चार मध्ये आणि वडिलांचं नाव प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नोंदवलेलं आहे. आता प्रश्न असा, जर एकच कुटुंबातील तीन व्यक्ती तीन वेगवेगळ्या प्रभागात नोंदव गेलेले असतील तर या यादीची पडताळणी कोण करते आणि ही चूक आहे की काही वेगळं राजकारण यामागे घडत आहे? मित्रांनो, याहून विचित्र म्हणजे मतदार यादीत काही नाव घर क्रमांक शून्य असे पत्त्यावर दाखवली गेली आहेत. आता घर क्रमांक शून्य म्हणजे अस्तित्वात नसलेलं घर, पण तिथे मतदार दाखवलेले गेलेत. म्हणजे हा घोळ केवळ संख्या बदलाचा नाही, तर प्रणालीतील गंभीर त्रुटीचा आहे. या सगळ्या गोंधळामुळे नागरिक आणि संभाव्य उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. लोक सांगतात की प्रशासनाकडून जबाबदारी घेतली जात नाहीये आणि हे जर निवडणुकीच्या आधी घडत असेल तर निवडणूक झाल्यावर पारदर्शकतेचा काय होईल, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. जुन्नरमध्ये लोक संतापलेले आहेत. चर्चा विषय एकच, मतदार यादीवर विश्वास ठेवायचा तर कितपत? मित्रांनो, उद्या दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या प्रकरणाचा संपूर्ण खुलासा होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत आपण सर्वांनी सतर्क राहावा अत्यंत गरजेचं आहे. जुन्नरमधील नागरिकांनी आपल्या नावांची पडताळणी करून घ्यावी आणि चुकीची माहिती आढळल्यास त्वरित निवडणूक विभागाकडे तक्रार करावी. ही केवळ एक न्यूज नाही, तर प्रत्येक जागरूक नागरिकसाठी एक इशारा आहे, कारण लोकशाहीचा पहिला पाऊल म्हणजे बरोबर मतदार यादी. मी सोहेल सय्यद, Junnar Onion Export कडून तुम्हाला विनंती करतो की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जुन्नरला जागा ठेवा आणि निवडणुकीत पारदर्शकता टिकवा. धन्यवाद.